शेतकरी मित्रांनो राम राम. एक प्रगतशील शेतकरी आहेत, ते शेतामध्ये जायला त्यांच्या सायकलचा ई सायकलचा वापर करतात.
राम राम.
सायकलला हॉर्न आहे, सायकलला लाईट आहे, सायकल बॅटरी आहे. सायकल जर पाहिली असेल तर इथे डिक्कीसुद्धा आहे. या ठिकाणी त्यांची भाकर आहे, त्या ठिकाणी कांदा आहे, सगळं काही दूध वगैरे ते घेऊन चाललेले आहे गावामध्ये, आपल्या शेतामध्ये. तर त्यांना या सायकलपासून काय फायदा होतो आणि ही सायकल का गरजेची हे आपण त्यांनाच विचार. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम. वैजनाथ पंढरनाथ वराडे, मुक्काम बेलगाव, पोस्ट सुकापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां, ह्या सायकलने किती किलोमीटर फिरता तुम्ही?
मी जवळपास साहेब याच्यावर तीस किलोमीटर हिंडतो.
तीस किलोमीटरच्या आसपास.
तीस पाच.
वीस, एक अंबड म्हणलं तर वीस किलोमीटर लागतं तुम्हाला.
अंबड हो, जाणं येणं मला तीस होतच ना, पंधरा जायला आणि पंधरा यायला.
बरं, हां, वीस तीस किलोमीटर होतं. बरं, ह्या सायकल यायच्या अगोदर काय परिस्थिती होती?
अगोदर परिस्थिती म्हणजे मी कुठं जात नव्हतो पहिले नाही.
बर,
मी सायकल आपली आणत यायचं, शेतात यायचो.
हां,
पण आज सुकापूरला कधी जायचो बाजारच्या दिवशी.
बर, जीवनाला मर्यादा होती भरपूर,
पण आता मी अंबड हा पण आता अंबडला जातो मी. आणि पहिल्यांदा त्या सायकलवर म्हणजे कोणतरी सोबत राहायचं ढाकलाला, कोणी बी मित्रमंडळ चढ आला की अडचण यायची, हाताने हाणं हाणत होतो.
ढकलायला चढ आला की अडचण यायची. बर, हां,
आता हिला काही गरज नाही, म्हणजे सोबत नसताना बी अंबडला मी एकटा जातो म्हणजे.
बरं, म्हणजे दुसऱ्यावर विसंबून काम होतं बुवा, आहे ना?
हो. हां.
आता नाही राहिलं तसं काही, आता स्वतः चालून स्वतः जमते सायकल चालवायला.
नाही नाही, स्वतः
बरं, याच्यामध्ये किती किलोमीटर चालते सायकल चार्ज केल्यावर?
ही चार्ज केला जवळपास ही चाळीस किलोमीटर चालते माझी.
चाळीस किलोमीटर चालते. तुम्ही जर बघितलं असाल तर खूप चांगल्या प्रकारे ही सायकल बनवलेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून ही सायकल त्यांना मिळालेली आहे. आणि मी तर म्हणतो एखाद्या एक दोन स्कीमा चांगल्या धडधाकट माणसासाठी ज्या आहेत, ज्या फुकट खाणारे जे लीडर लोक असतात त्यांच्या स्कीम थोडे बंद करून अशा सायकल द्यायला काहीच अडचण नाही. दिव्यांग भावाची संख्या फार कमी आहे, पण त्यांना जीवनामध्ये फार कष्ट आहे. त्यांचे हात जर बघितले असतील भाऊ, याच्या याच्या अगोदर चालताना तुम्ही कशाचा वापर करायचे?
हातावरच असे हाताने पायंडल हाणं लागत होतं त्या पायंडल सायकलला.
तुम्ही त्या त्यांच्या हात मी तुम्हाला दाखवतो भाऊ. हां, ही ही आता तुम्ही बघाल तर इथंच पूर्ण हे गट्टे पडलेले, म्हणजे हे जमिनीवरती आपण ज्या ठिकाणी पाय ठेवतो त्याच ठिकाणी त्यांना हात ठेवून चालावं लागतं.
नाही. हम्म.
आणि हे बऱ्यापैकी अडचणीचं काम आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्याला समजू शकतं. भाऊ, हिची किंमत काय पडली बरं?
आता हिची किंमत काय आपण समजा विकत घेतली नाही.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून समजा.
नाही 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 आपल्याला ते द्यायला दुसऱ्या माणसाला भेटली होती, आपण त्या माणसाकडून विकत घेतली.
बरं बरं, त्याला अडचण होती, त्याला काही गरज नव्हती.
त्याला गरज नव्हती ना, त्याला म्हणजे आणता येत नव्हतं.
बरं बरं,
आणि आता कसं आहे, डुप्लिकेट दिव्यांग लय मोठी झाली त्या जगामध्ये.
हां, हे एक महत्त्वाचं आहे की डुप्लिकेट दिव्यांग भरपूर झाले आणि त्याच्यामध्ये खऱ्या दिव्यांगाचं का अडचण आली?
हां. खरे नाही.
बरं, जे डुप्लिकेट दिव्यांग जे आहे त्याची संख्या जरा जास्त आहे का?
हो, भरपूर आहे त्याचे जवळपास म्हणजे पंच्याहत्तर टक्के नव्वद टक्के मध्ये काही अडचण नाही.
आणि
खरे दहा टक्केच अपंग येतं महाराष्ट्रामध्ये आपल्या, खरे जर म्हणलं तर दहा टक्के बी अपंग नाही तर.
बरं, त्याचे खरे दहा टक्केचं बरोबर आहे. मग त्याचे स्कीम घेणारे बी तेच माझ्या मते तरी बऱ्याचशा पैकी प्रमाणामध्ये.
हा, मग स्कीम घेणारे ते ते बरेचसे ते जे डुप्लिकेटचे स्कीम घेतात ना,
हां, आता आपली शेती किती?
पाच एकर आहे.
बरं, जाणं येणं मग सायकलवरच का आता?
हो.
बरं बरं बरं. सगळं पाणी बिनी पाहता बुवा तुम्ही, मग जिथं जिथं सायकल जाते तिथं तुम्ही जाता येईल बरोबर घेऊन, आहे ना?
आणि गाई आहेत आपल्याकडं. हा.
बाकी नंतर मग हातावरतीच.
हो.
बरं, तर नक्कीच आमचं जे बोलणं आहे त्याचा विचार आपण करावा. जर तुमची एन जी ओ किंवा मग तुमच्या एक संस्था असतील त्यामार्फत जर काही सायकल जर वाटप करता आलं तर भरपूर चांगलंच, कारण की ज्याला आहे त्याला देण्यापेक्षा ज्याला नाही आहे आणि देवाने काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी उणीव ठेवलेली ती भरून काढायचं काम तुम्ही आम्ही नक्कीच करू शकतो या माध्यमातून. भाऊ, तुम्हाला काय मेसेज देता येईल बरं लोकांना आता?
हो, द्यायला पाहिजे, पण ओरिजिनल अपंगाला द्यायला पाहिजे.
बरं, ही एक दुःखच आहे तुम्हाला.
ज्याला दोन्ही पूर्ण दोन्ही पाय नाही त्या लोकाला द्यायला पाहिजे.
बरं, ज्याला चालता येत नाही बुवा,
लोकाला ज्याला निव्वळ चालताच येत नाही, असे हातावर जे चालते का त्याला द्यायला पाहिजे.
हां बरोबर आहे, त्याला खरी गरज आहे.
हो.
आपण ते गावात राहते, त्याला कागदपत्र करायला जमत नाही, त्याला कोण देत बी नाही, बरोबर आहे.
नाही नाही. हो.
आणि ज्याला सगळं येतं ते बरोबर ते कागदपत्र करते, ते वरच्यावर उचलते,
ते ते करतात, ते जाते, ते ते मग मुख्य मंत्रालयापर्यंत जाते ते.
बरोबर, आणि ते घेऊन टाकते.
आणि ओरिजिनल अपंग घरीच येतं.
हा, हे लय दुःख बेकार आहे.
हो.
याचा नक्कीच आपण विचार करावा अशी आपणास हात जोडून कळकळीची विनंती. भाऊ, आपलं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव वैजनाथ पंढरनाथ वराडे, मुक्काम बेलगाव, पोस्ट सुकापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणावीस सत्तावन्न.
नक्कीच भाऊ जे बोलले ते फार गरजेचं बोलले, ते आपण नक्कीच त्याचा विचार करावा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून आपण जे योग्य आहेत ते व्हिडिओ नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा you Facebook page पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर नक्कीच भाऊंना ही काही सायकल आहे, या सायकलीमधून फार जीवन सुकर त्यांचं झालेलं आहे.
हो.
तर हे की नाही भाऊ, तर हे फार गरजेचं आहे.
हो.
तर सध्या थांबतो. भाऊ राम राम.
राम राम.
राम राम.